चला तर मग आज आपण जाणून घेऊया हिरड्यामधून रक्त येण्याबद्दल. तुम्हाला माहित आहे का, तुमच्या हिरड्या तुमच्या तोंडाच्या आरोग्याबद्दल खूप काही सांगू शकतात? आश्चर्य वाटलं ना? चला तर मग अधिक जाणून घेऊया. हिरड्यामधून रक्त येणे ही दातांच्या समस्यांची एक सामान्य लक्षण आहे. तुमच्या हिरड्या लालसर दिसणे, सूज येणे आणि वेदना होणे हे देखील तुम्हाला जाणवू शकते. कधीकधी हिरड्या आत जाऊ लागतात आणि तुमच्या तोंडाला धातूसारखा विचित्र चव येऊ शकते. ह्याचे मुख्य कारण हिरड्यांजवळ प्लाक जमा होणे. यामुळे Gingivitis होऊ शकते, जी हिरड्यांच्या आजाराची सुरुवातीची अवस्था आहे. पण चुकीची ब्रश करण्याची पद्धत, जीवनसत्वांची कमतरता, शरीरातील हार्मोनल बदल आणि काही औषधे देखील कारणीभूत ठरू शकतात. आणि हो, धूम्रपान देखील एक मोठी भूमिका बजावते हे विसरू नका. हिरड्यामधून रक्त येण्याचे वेगवेगळे प्रकार असू शकतात. Gingivitis मध्ये सौम्य सूज आणि रक्तस्राव होतो, पण पिरियडोंटायटिस नावाचा एक गंभीर हिरड्यांचा आजार खोलवर संसर्ग आणि अगदी दात पडणे देखील होऊ शकते. मग तुम्ही काय करू शकता? तुमच्या तोंडाच्या आरोग्याची चांगली काळजी घ्या. मऊ ब्रशने दात घासणे आणि नियमितपणे फ्लॉसिंग करणे खूप महत्वाचे आहे. संत्र्यासारखी जीवनसत्व सी समृद्ध फळे आणि जीवनसत्व के समृद्ध पालेभाज्या खा आणि हो, गोड पदार्थांवर नियंत्रण ठेवा. लक्षात ठेवा, तुमच्या हिरड्यांची काळजी घेणे म्हणजे तुमच्या हास्याची काळजी घेणे. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kent homeopathy dot com ला भेट द्या.